नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. स्थानिक निवडणुकांबाबत कोर्टाचा मोठा निर्णय. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती देण्यास नकार दिलाय. यामुळे नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुका निर्धारित वेळेनुसारच पार पडतील. एकूण 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. या निवडणुकांमध्ये 57 ठिकाणी आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडली गेल्याचा युक्तिवाद सर्वोच्च न्यायालयात करण्यात आला होता. यामध्ये 40 नगर परिषदांचा समावेश आहे. मात्र न्यायालयानं निवडणूक प्रक्रिया थांबवणं योग्य नाही असं स्पष्ट करत या निवडणुका घेण्याचे निर्देश दिले. ज्या 57 ठिकाणी आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली आहे, त्या ठिकाणांवरील निकाल न्यायालयाच्या अंतिम निर्णयांवर अवलंबून असतील. या प्रकरणाची पुढील सुनावणी जानेवारी महिन्यात होणार आहे.